नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग दोनशे एक्क्याण्णव आणि भाग दोनशे ब्याण्णव. खुदा को पाना इतनी दूर की बात नहीं, खुदा को पाना इतनी दूर की बात नहीं, खुद से मिलना यह पहला कदम भारी है. खुदा को पाना इतनी दूर की बात नहीं, खुदा <clears throat> खुद से मिलना यह पहला कदम भारी है. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, हे जग निर्मिल्या गेल्या गेले नाही, ते फक्त निर्मिल्या गेल्यासारखे वाटते, एखाद्या स्वप्नासारखे. प्रत्येक जण आपापले जग आपण दुसऱ्याविषयी आपण केलेल्या भरवणीनुसारच पाहतो, म्हणजे मनातल्या मनातच पाहतो. आपण आपलेच स्वप्न पाहतो. तुमच्या स्वप्नात खूप लोक असतात. आता मला हे सांगा की तुम्ही जी लोक तुमच्या स्वप्नात पाहता त्या सर्व लोकांना त्यांचे जग पण तुमच्याच भरवणीचे असते. हे असे आहे हे स्वप्नातही कधी ओळखता येईल काय? आता मी जे काही तुम्हाला सांगतो आहे त्या बाबतीत सगळ्यांशी चर्चा करू नका, ते सर्वांसमोर उघड पण करू नका. हा बोध, हे ज्ञान, ही समज फक्त ज्याची त्यालाच उपयोगी आहे. हे ज्याचे त्यालाच समजते, दुसऱ्या कुणाला एका मर्यादेपर्यंतच समजून सांगता येते. संदर्भ प्रकरण चार, बियॉन्ड फ्रीडम, संपादक मारिया जोरी. साधक विचारतो, माझ्या मीने माझे जग निर्मिले आणि जेव्हा मी इतर लोकांशी बोलतो तेव्हा मी माझ्या जगातूनच त्यांच्याशी बोलत आहो हे उघड आहे. महाराज म्हणाले, होय, पण इतर लोकांना हे माहीत आहे का की तुम्ही ज्या लोकांशी तूच तुझ्यातूनच व तुझ्यासाठीच निर्मिलेल्या जगातून बोलत आहे म्हणून? साधक म्हणाला, माहीत नाही. महाराज, या स्वप्न जगाचा उगम तुम्ही स्वतःच आहात. तुम्ही जर मुळात अस्तित्वातच नसाल तर तुझ्यासाठी तुम्हीच केलेल्या जगाचे प्रकटीकरण होणारच नाही. तुमच्या लक्षात येते का हे? साधक म्हणाला, प्रयत्न करतो. महाराज म्हणाले, अहो यात प्रयत्न करण्याचा प्रश्नच नाही. ते सर्व सहज आणि विनासायास कळायला हवे, अगदी उत्स्फूर्तपणे. इथे श्री महाराज श्री गोयंका यांच्या विपश्यना शिबिरात जाण्याचा सल्ला देतात. संदर्भ तोच, प्रकरण चार, बियॉन्ड फ्रीडम, संपादक मारिया जोरी.
मी केवळ माझी तुमची गोष्ट सांगत आहे, त्या ब्रह्माची नाही. आपल्यावर काहीतरी कुणीतरी केव्हातरी कृपा करेल या आशेत व्यर्थ अडकून राहू नका. पुढे अजून महाराज म्हणतात, केवळ तुम्ही तुम्ही केवळ अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाव्यतिरिक्त काहीच नाही. हीच खरी वस्तुस्थिती आहे. जो शुद्ध मकरंद आहे तो हाच आहे. हा मकरंद सदैव तुमच्या सोबतच आहे. तुम्ही नाही म्हटले तरी हा मकरंद तुमचा पिच्छा पुरवतच राहणार, कारण हा असणेपणा, हा सुगंध अवांछितरित्या उत्स्फूर्तरित्या तुम्हाला मिळाला आहे. आपण केवळ असणेपणातच राहा. ज्या काळजी करण्यासारख्या गोष्टी आहेत त्यांना तशाच असू द्या, त्यांना तशाच असू द्या. तुम्ही फक्त त्यांच्या असणेपणात आहोत की नाही, तुम्ही फक्त <clears throat> तुमच्या असणेपणात आहात की नाही याचीच फक्त काळजी करा. जर तुम्ही उगमापाशी नव्हे तर उगमच आहात, तर नदीच्या दोन्ही तीरावर काय घडले काय नाही घडले याची व्यर्थ चौकशी करण्यात काय अर्थ? त्याची चिवडाचिवड करू नका. कोण स्वामी काय म्हणतो, कोण आचार्य काय म्हणतो, कोण भगवान काय म्हणतो किंवा कोण समाज सुधारक अंधश्रद्धा निर्मूलक काय म्हणतो यात रस घेणे म्हणजे परत नदीच्या तीरावरच रेंगाळण्यासारखे आहे. भाग दोनशे ब्याण्णव. दस्तक और आवाज तो कानों के लिए है, दस्तक और आवाज तो कानों के लिए है, जो रूह को सुनाई दे, जो रूह को सुनाई दे उसे खामोशी कहते हैं, उसे खामोशी कहते हैं. एक साधक श्री निसर्गदत्त महाराजांना विचारतात, आपण आपल्या स्वरूप ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग कसा शोधला? महाराज यावर म्हणतात, मी कोण आहे किंवा मी काय आहे या एकाच प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात कळकळीने लागा. बाकी कोणत्याच प्रश्नांना अवाजवी महत्त्व देऊ नका. आपल्याला फक्त एकाच वस्तुस्थितीचे फर्स्ट हँड नॉलेज आहे, म्हणजे ज्ञान आहे. फक्त स्वतःविषयीच्या ज्ञानाची खात्री आहे, ते म्हणजे मी आहे. मी अगोदरपणाने असणारा शुद्ध असणेपणाच आहे. या एकाच गोष्टीची आपल्याला पूर्ण खात्री आहे. येथे शुद्ध म्हणजे त्यात व्यक्ती किंवा व्यक्तिमत्वाची अशा मर्यादित्वाची भेसळ मुळीच नाही. म्हणून स्वतःला अमुक तमुक मानणे, तसा होण्याचा प्रयत्न करणे असा कोणताही आग्रह, कोणताही हट्ट शुद्ध असणेपणात नसतो, कारण अशा आग्रहाचा काहीच भरोसा नाही, त्यांच्यात कुठलीच निश्चिंतता नाही, ते टिकाऊ नाही तर उलट टाकाऊ आहे. साधक विचारतो, मी गेल्या साठ वर्षापासून स्वस्वरूपाच्या ज्ञानाविषयी प्रयत्न करत आहे. महाराज म्हणाले, ठीक आहे, प्रयत्न करण्यात काही चूक नाही, पण फक्त प्रयत्न मनापासून करा, परिणामाची चिंता अजिबात करू नका. त्यामुळे प्रयत्नाकडे मात्र कानाडोळा होईल, लक्ष राहणार नाही. उलट सर्व प्रयत्न हे त्रासदायकच वाटतील, कारण जे विनासायास असते, सहज असते, सोपे असते, मूळचे असते, सजातीय असते, त्यालाच महत्त्व आहे. म्हणून सर्व परंपरागत आदर्श टाका, ते ढोंगी लोकांकरता तसल्या प्रकारचे आदर्श सोडून द्या. जे इच्छा आणि भीती, चुकीच्या कल्पना व आग्रह आणि हट्ट यापासून तुमची सोडवणूक करते तेच खरे शुभ होय. वस्तुतः इच्छा किंवा भीती किंवा आग्रह तुम्हीच असता. फक्त तुम्ही माझी इच्छा, मला भीती वाटते, माझा असा असा आग्रह आहे असे व्याकरणाच्या शुद्धीकरणाकरता म्हणता. हे असे म्हणणे भासमान व्यक्तिमत्वाला जन्म देते. अशा प्रकारे स्वतःला मी व्यक्ती आहे या अनावश्यक कल्पनेपासून दूर ठेवा. विशिष्ट गोष्टीची एकरूप होणे हेच महापाप आहे. विशिष्ट गोष्टीशी एकरूप होणे हेच महापाप आहे. जे व्यक्त आहे ते तर प्रगटच आहे. व्यक्तित्वच बेभरवशाचे आहे, कधीही अदृश्य होते. मी आहे अगोदरपणाने असणे, शुद्ध असणे पण आहे, यालाच व्यक्त असे म्हणतात. मी अमुक तमुक आहे किंवा तसे होण्याचा आग्रह असणे याला व्यक्ती किंवा व्यक्तिमत्व असे म्हणतात. हे नेहमी सापेक्ष असते, पण व्यक्त हे नेहमी शुद्ध, सहज, मूलभूत, सजातीय असे निरपेक्ष आहे. म्हणून व्यक्तच असा. व्यक्त असण्याचे जर महत्त्व मनापासून कळले तर इतर कोणताच प्रयत्न करण्याची अजिबात गरज पडणार नाही. महत्त्व पटणे हाच खरा बोध होय. महत्त्व पटणे म्हणजे स्पष्टता येणे. येथे स्पष्टता असते तेथे दुविधा नसते. जेथे स्पष्टता असते तेथे दुविधा नसते. औषध घ्यायचे म्हणून एखाद्या बाटलीचे झाकण उघडावे आणि बाटलीवर पॉयझन हे लाल अक्षर पाहताच बाटली फेकून द्यावी की नाही या बाबतीत कधीच आपल्याला दुविधा नसते. बाटली ही फेकल्याच जाते. त्याप्रमाणे एखाद्या गोष्टीचे महत्त्व कळले की कृत्य क्रिया ही आपोआप होते, सहज होते.
यालाच खरा बोध म्हणतात. बोध आणि लगेच क्रिया, नाहीतर बोध नाही हे स्पष्टच आहे. म्हणून अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाचे महत्त्व जाणणे म्हणजेच असणेपणात असणे होय. अजून किती किती स्पष्ट सांगायचे?